रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाने बिबट्याला धडक दिल्याने त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास कोपरगाव येवला मार्गावरील भास्कर वस्ती खिर्डी गणेश शिवार येथे घडली आहे. सध्या ऊसाचे क्षेत्र कमी झाल्याने कोपरगाव तालुक्यात शिंगणापूर, संजीवनी कारखाना, अंबिकानगर परिसरात धुमाकूळ घालणारा बिबट्या येसगाव नवले वस्तीजवळ ट्रकच्या धडकेत ठार झाला. सर्वत्र बिबट्याचा वावर मानवी वस्त्यांकडे वाढला असून कुत्री, शेळ्या, पाळीव जनावरे बिबट्यांचा भक्ष्य व पिण्याच्या पाणीच्या मानवी वस्तीकडे मुक्त संचार पाहावयास मिळत आहे. असाच बिबट्याचा मुक्त संचार कोपरगाव तालुक्यातील अनेक गावात असून गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास तालुक्यातील कोपरगाव येवला मार्गावरील भास्कर वस्ती खिर्डी गणेश शिवार रस्ता ओलांडत असताना त्याला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. त्यात बिबट्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. यामुळे परिसरात एकच भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान परिसरातील गावकऱ्यांनी याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असता वनपरिक्षेत्र अधिकारी युवराज पाचरणे, वनरक्षक श्रद्धा पडवळ, अमोल किनकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनकर्मचारी प्रदीप इंदरके, सागर इंदरके हे घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गावकऱ्यांच्या मदतीने त्या मृत बिबट्याला ताब्यात घेतले होते व पुढील तपास वनविभागाचे कर्मचारी करीत आहेत. दरम्यान सदर बिबट्या हा या परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून धुमाकूळ घालत होता. याबाबत नागरिकांनी वनविभागाला वारंवार या बिबट्याचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी सूचना केल्या होत्या. मात्र वनविभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने हा प्रकार घडला असल्याचे बोलले जात आहे. जर बिबट्या जेरबंद झाला असता तर त्याचा जीव वाचला असता, अशी नागरिकांमधून चर्चा होत आहे.